आता बुलेटिनच्या सुरुवातीला अगदी महत्त्वाची बातमी आहे. अनुसूचित जातीच्या आरक्षणाची उपवर्गीकरणाचा प्रारूप आराखडा करणाऱ्या समितीला मुदतवाढ दिली गेलेली आहे. माजी न्यायमूर्ती अनंत बदर यांच्या अध्यक्षतेखालील समितीला मुदतवाढ मिळाली आहे. 14 सप्टेंबर रोजी मुदत संपणाऱ्या समितीला 14 मार्च 2026 पर्यंत मुदतवाढ मिळाली आहे. अनुसूचित जातीच्या सर्व घटकांचा सखोल अभ्यास करण्याची समितीवरती जबाबदारी आहे. तथ्यांची छाननी करणं, उपवर्गीकरणाची आवश्यकता सिद्ध करण्याची जबाबदारी त्यांच्यावरती आहे. अनुसूचित जातीच्या बाबतीत सगळ्यात महत्त्वाची मोठी बातमी आपण पाहतोय. अनुसूचित जातीच्या आरक्षणाची उपवर्गीकरणाचा प्रारूप आराखडा करणाऱ्या समितीला मुदतवाढ मिळालेली आहे. माजी न्यायमूर्ती अनंत बदर यांच्या अध्यक्षतेखालील समितीला मुदतवाढ मिळाली आहे. 14 सप्टेंबर रोजी मुदत संपणाऱ्या समितीला आता 14 मार्च 2026 पर्यंत मुदतवाढ मिळालेली आहे. अनुसूचित जातींच्या सर्व घटकांचा सखोल अभ्यास करण्याची समितीवरती जबाबदारी असेल. सागर कुलकर्णी या संदर्भातली माहिती देतात. सागर,
हे जी समिती गठीत करण्यात आली होती की उपवर्गीय मागासवर्गीय संदर्भामध्ये माजी न्यायमूर्तींची, त्याला आता एक्सटेन्शन देण्यात आलेलं आहे. जवळपास 1 वर्षाचं एक्सटेन्शन आहे. जी जातीय जनगणना सुद्धा सुरू आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा जात उपवर्गीयांच्या संदर्भामध्ये वेगवेगळे प्रश्न तयार होत आहेत. त्या दृष्टिकोनातून ही समिती महत्वाचं काम करत आहे आणि आता या समितीला मुदतवाढ देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. शासनाच्या वतीने या संदर्भातले शासकीय आदेश सुद्धा काढण्यात आलेले आहेत.
निश्चित सागर, धन्यवाद या माहिती करता. तर मराठा समाजाला नोकरी आणि शिक्षणामध्ये आरक्षण मिळावं याकरता राज्य सरकारनं SEBC कायदा तयार केलेला होता. या कायद्याच्या घटनात्मक वैधतेला हायकोर्टामध्ये आव्हान देण्यात आलेलं आहे. तर मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी ही याचिका दाखल करण्यात आल्या. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार या याचिकांवरती सुनावणी घेण्यासाठी न्यायमूर्ती रवींद्र घुगे, न्यायमूर्ती निजामुद्दीन जमादार आणि न्यायमूर्ती संदीप मारणे यांच्या त्रिसदस्यीय पूर्णपीठाची स्थापना करण्यात आलेली आहे. पूर्णपीठासमोर सुनावणी होणार आहे. दरम्यान आरक्षणाच्या मुद्द्यावरून राऊत आणि भुजबळांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे पाहूयात.
आपण पाहिलं असेल, लातूरात आत्महत्या झाली, इतर ठिकाणी सुद्धा आत्महत्याच्या धमक्या दिलेल्या आहेत. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी समोर येऊन जाता जाता मीडिया समोर बोलतात तसं नाही, त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली पाहिजे या विषयावर आणि जनतेच्या मनात ज्या शंका आहेत आरक्षणाबाबत, मग मराठा असेल, ओबीसी असेल, अन्य समाज असेल, त्या संदर्भातल्या प्रश्नांना त्यांनी सरकारच्या वतीनं अगदी रोखठोक उत्तरं आणि पुराव्यासह समोर त्यांनी ते विषय मांडले पाहिजे. जाता येता फक्त ते एखादी कॉमेंट पास करून जातात.
या 10% आरक्षणामध्ये फक्त एकच समाज आहे. त्याच्या अगोदर असलेल्या EWS मध्ये 10% ते दिलं मोदी साहेबांनी, त्याच्यामध्ये सुद्धा 80-90% फक्त मराठा समाजच आहे. आणि अगदी त्याच्या आणखी मागे जर गेलं तर 50% आरक्षणात असलेले सोडून दुसरा ओपन 50% किती असणार आपले ब्राह्मण समाज 2-3 टक्क्याचे, आणखी काय जैन समाज, बाकीचे सगळे ते हे जे आहेत वेगवेगळे व्यापारी किंवा उद्योग स्नेही असे समाज आहेत.